नमस्कार मित्रांनो, जसे की आपणाला माहीतच आहे की RTE admission हे अगदी काही दिवसामध्येच चालू होणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर आपण कागदपत्रासंदर्भात आणि इतर काही महत्त्वाच्या गोष्टी संदर्भात व्हिडिओ उपलब्ध केलेला आहे. तर मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, जो की सेल्फ डिक्लेरेशन संदर्भामध्ये, म्हणजेच हमीपत्र जर आपल्या पाल्याचा सिलेक्शन झाले एखाद्या खाजगी शाळेमध्ये किंवा इतर शाळेमध्ये, तर कशा पद्धतीने आपण हमीपत्र देऊ शकतो आणि हे हमीपत्र आपण कुठून आणि कसे डाउनलोड करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला RTEच्या साईटवर जावे लागेल. इथे RTEच्या साईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी अशा पद्धतीची ऑफिशियल वेबसाईट RTEची आपल्याला ओपन झालेली दिसेल आणि ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या साईडला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्क्रीन दिसेल. या ठिकाणी RTE पोर्टलवर सविस्तर संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसू शकते आणि अकॅडमिक इयर 2024-25 करिता जे काही माहिती आहे ती माहिती या ठिकाणी पोर्टलवर आपल्याला दिसू शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, खाली आपण स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो तर भरपूर असे ऑप्शन्स आणि माहिती या ठिकाणी आपल्याला शो होते. तर बघा, या ठिकाणी एक हमीपत्र कशा पद्धतीने आपण इथे बघा डाउनलोड करू शकतो, सेल्फ डिक्लेरेशन हे आपल्याला या ठिकाणी दिसते. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे हमीपत्र या ठिकाणी डाउनलोड होते. बघा, याची PDF download झाल्यानंतर आपण या ठिकाणी ओपन करून पाहू शकतो की नेमकं या कोणती माहिती या ठिकाणी या हमीपत्रामध्ये आपल्याला पाहायला भेटते. तर बघा, अशा पद्धतीने हमीपत्र आपण डाउनलोड करू शकतो. तर या ठिकाणी बघा काय आहे नेमकी या हमीपत्रामध्ये आपण पाहूयात. तर सुरुवातीला विद्यार्थ्याचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे आणि अर्ज क्रमांक जो की आपण अर्ज भरलेला आहे तो क्रमांक आपल्याला भेटेल, तो क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि विद्यार्थ्याचा आई वडील पालक श्री श्रीमती सो या ठिकाणी त्यांचं नाव, हमीपत्र लिहून देतो देते की RTE 2009 अंतर्गत 25% प्रवेश शैक्षणिक वर्ष या ठिकाणी बघा आपण 23-24 आहे, तर या ठिकाणी आपण 24-25 असे वाचूया.
प्रक्रियेसाठी मी सादर केलेली कागदपत्रे बरोबर असून मी RTE पोर्टलवर माहिती बरोबर भरली आहे. भविष्यात अथवा पडताळणी समितीने कागदपत्राची व पोर्टलवर भरलेल्या माहितीची पडताळणी केल्यास व त्यामुळे चुकीचे कागदपत्रे अथवा माहिती भरल्याचे निदर्शनास आल्यास माझ्या पाल्याचा प्रवेश रद्द होईल, माझ्यावर फौजदारी कारवाई होईल अशी किंवा प्रतिपूर्तीची रक्कम शासनाकडून मिळणार नाही व त्यामुळे शाळेची फी भरणे मला बंधनकारक राहील. उपरोक्तपैकी एक किंवा अनेक एकापेक्षा जास्त शिक्षा होतील याची मला जाणीव आहे. या ठिकाणी तारीख आणि सही, नाव आणि मोबाईल नंबर टाकून हे हमीपत्र आपल्याला शाळेमध्ये आपला नंबर लागल्यानंतर जमा करावे लागते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या पाल्याचा सिलेक्शन झाल्यानंतर हे हमीपत्र डाउनलोड करू शकतो आणि इतर डॉक्युमेंटसोबत हे हमीपत्र आपल्याला द्यावे लागते. तर मित्रांनो, हा होता एक छोटासा व्हिडिओ. आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.